रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कुणी एक ऊस घेतला तर शेतकरी हसून बोलतो, अजून घ्या, यात काय एवढं. परंतु मॉलमध्ये साधी कॅरी बॅग फुकट मिळत नाही. तो शेतकरी आहे. शेतकरी जगला पाहिजे, कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाउनलोड करून मिळणार नाहीये. शेतकरी जगाचा पोशिंदा आहे. म्हणून मी चिखलोळ येथील इयत्ता नववीची विद्यार्थिनी कोमल रतन त्रिभुवन आपल्यासमोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला, बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेला, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला, माता जिजाऊ, माता सावित्री, माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी, शिक्षक आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध आणि पाणीचं पाणी करणारे परीक्षक, सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. मी तुमच्यासमोर विषय मांडते शेतकरी राजा उभ्या जगाचा पोशिंदा. मित्रांनो, माझा बाप शेतकरी राजा उभ्या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्यासमोर मांडते. खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी तट्ट दाबून बसलेल्या साहेबाला सखाराम आदराने बोलला, ओहो, खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी तट्ट दाबून बसलेल्या साहेबाला सखाराम आदराने बोलला, धन्यवाद साहेब, धन्यवाद. तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची अन फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची. आभार, मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला. ओहो, आभार, मनापासून आभार म्हणत हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला. तसंच साहेबाची तंबाखू मळता मळता पाठीमागचा शिपाई बोलला, अय दैवान्या, आधी ऍडव्हान्स जमा कर, माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच तोलत नाही, आणि खडी साखर उचल, सरांचा डाएट चालू, त्यात गोड खाल्लेलं चालत नाही. चार दाणे खडी साखर न चालणाऱ्या डाएट मध्ये टेबला खालच्या नोटा खाणं बसल का, आणि फुल्ल झालेल्या डेअरीमध्ये अजून खायची ताकद असल का, हा मनातला प्रश्न सखारामना मनातल्या मनात गिळला. फाईल मंजुरीत खिशातून पाच हजार गेले. फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो. लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही. लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही. पण मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब, ठरलेला हप्ता ठेवणार नाही, ठरलेला हप्ता ठेवणार नाही. चालतंय.
चालतंय, आठवणीने आणून दे, काहीच हरकत नाही. महोदय म्हणे, चालतंय चालतंय, आठवणीने आणून दे, काहीच हरकत नाही. अरे तुला तर माहितीये आपल्या सहीशिवाय फाईल पुढे सरकत नाही. तुला तर माहितीये आपल्या सहीशिवाय फाईल पुढे सरकत नाही. साहेबांच्या तंबाखूसाठी मळलेला हात शिपायानं पटकन झटकला. ओहो, साहेबांच्या तंबाखूसाठी मळलेला हात शिपायानं पटकन झटकला अन दहा हजाराच्या फायली पायी पन्नास हजार द्यायला लागून सखाराम झाडाले जाऊन लटकला. अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची. माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या कृषी प्रधान देशात माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते. तरी सुद्धा तरी सुद्धा त्याने शेती करणं काही सोडलं नाही. मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते. तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला, कृषी मंत्री साहेब, मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतायत, यावर तुमचं उत्तर काय? तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात, मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळं आणि दारूमुळं. हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाडा विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला, बाबा रे, तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे, यावर तुझं उत्तर काय? तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो, तो मुलगा काय म्हणतो. बरोबर आहे साहेब, माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं हे बरोबर आहे, परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळालेलं प्रेम ते बाया बापड्यांचं असावं, पण मला कळलेलं प्रेम माझ्या बापानं आयुष्यभर या जमिनीवर केलंय. आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगवलं नाही. साहजिकच आहे नाव साहेब, माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली. साहजिकच आहे नाव साहेब, माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे, तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का? नाही. जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं, जेव्हा पाऊस येईल तेव्हा पिकाकडे पाहावं लागतं, आणि घरचं टेन्शन काही कमी असतं का हो? तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप या जगाला पोसण्याचं काम करतो. मित्रांनो, सचिन तेंडुलकरने पंधरा हजार रन पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारतरत्न दिला, परंतु माझा बाप हा बाण तर तो बाण लाखो रन पूर्ण करतो, त्याला भारतरत्न तर सोडाच, साधं गुलाबाचं फुल कोणी दिलं नाही. मग मला इथेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषी प्रधान देश आहे की क्रिकेट प्रधान? मित्रांनो, शिवरायांच्या, शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता.
शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लागता कामा नये अशी शिव आज्ञा होती. परंतु आज आज चित्र बदललंय सर. आज माझ्या शेतकरी बापाला कुणी विचारत सुद्धा नाही सर. कांदा लागणीपासून, कांदा निंदणीपासून, कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मार्केटला जाऊन भाव व वजन कळेपर्यंत माझ्या बापाच्या मनात एक भीती असते, मी आणि माझ्या परिवारानं केलेल्या कष्टाचं चीज होईल का? मी आणि माझ्या परिवारानं केलेल्या कष्टाचं चीज होईल का? आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आली सर, कांद्यावरच निर्यात बंदी आली. जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते, कितीही इंडिया डिजिटल झाली.